येवला शहर व तालुक्यात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरा. येवला तालुक्यातील शिवशक्ती मारुती धाम मोठे मारुती 51 फूट उंच अशी भव्य मूर्ती येवला मनमाड रोड धानोरा येथे महंत रामेश्वरी गिरीजी महाराज व महंत गोपालगिरीजी महाराज ऋषिकेश यांच्या उपस्थितीत सकाळी 5 वाजेपासून अभिषेक व पूजन करून हनुमान जयंती उत्सव कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी गोकुळ महाराज वाकचौरे, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची यांचे कीर्तनाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी होमहवन महाआरतीही करण्यात आले. महंत रामेश्वरी गिरीजी महाराज तसेच शिवशक्ती मारुती धाम भक्तमंडळी धानोरा व भक्तगण मोठ्या संख्येने दर्शनाचा लाभ घेतला. याप्रसंगी येवला येथील डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय उपस्थित होते. तसेच महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच विविध ठिकाणी हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच रोगदे हनुमान मंदिर, गंगा दरवाजा, मधली गल्ली, दक्षिणमुखी जाईचा मारुती, काट्या मारुती तालीम संघ वडगाव अशा विविध ठिकाणी हनुमान जयंती उत्सव संपन्न झाले. दक्षिणमुखी हनुमान मंदिर विंचूर रोड येथेही भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी व मसालेभातचे वाटप करण्यात आले.
या ठिकाणी आमच्या येवला तालुक्यातील धानोरे या ठिकाणी मारुतीधाम मारुतीची जी मूर्ती आहे हनुमंताची, ती 51 फूट एवढी मोठी मूर्ती आमच्या जिल्ह्यात ही पहिलीच आहे. दरवर्षी या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी पूजा अर्चा सकाळी पहाटे 5 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत महापूजा चालू असते. त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम होतो. या ठिकाणचे महंत रामेश्वरानंदगिरी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. सर्व भाविकांनी या कीर्तनाचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी माझ्या गावकऱ्यांच्या धानोरेकरांच्या वतीने विनंती करतोय. जय.